नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरणतर्फे बेलगाव ढगा ते त्र्यंबकेश्वर रोड परिसरातील शेतकरी आणि रहिवाशांना अचानक दिलेल्या नोटिसांमुळे संपूर्ण परिसरासंतापाची लाट उसळली आहे रस्त्यापासून लांब अंतरावर असलेल्या कच्च्या पक्क्या बांधकामांना अनधिकृत ठरवत एन एम आर डी एने नोटिसा पाठवल्याने स्थानिक शेतकरी व्यावसायिक आणि रहिवाशांमध्ये भीतीचे असंतोषाचे वातावरण निर्माण झाले शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की आम्ही पिढ्यानपिढ्या या जमिनी शेती करत आहोत आमची घरे दुकाने लहानच मोठे व्यवसाय इथेच आहेत आणि आता अचानक या बांधकामांना अनधिकृत ठरवून नोटिसा देणे म्हणजे आमच्या जगण्यावर गदा आणणे आहे सरकार विकासाच्या नावाखाली आमचे अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न करत आहे असा आरोप त्यांनी केला आहे या पार्श्वभूमीवर शनिवारी त्र्यंबकेश्वर रोडवरील आनंद रिसॉर्ट येथे या विषयावर एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली या बैठकीस इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाचे आमदार हिरामन खोसकर भाजप जिल्हाध्यक्ष सुनील बच्चाव राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते संपत नाना सकाळे तसेच तानाजी अप्पा जायभावे उत्तमराव खांडबाले निवृत्ती लांबे पुरुषोत्तम भाऊ कडलक नवनाथ नाना कोठोळे दिनकर मोरे युवराज अप्पा कोठोळे कैलासभाऊ मोरे यांच्यासह परिसरातील शेकडो शेतकरी व्यावसायिक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते बैठकीदरम्यान शेतकऱ्यांनी प्रशासनाच्या अन्यायकारक कारवाईचा तीव्र निषेध व्यक्त केला एन एम आर डी एच्या नोटिसा परत घेऊन शेतकरी आणि रहिवाशांना दिलासा तेव्हा अशी सर्वानुमते मागणी करण्यात आली अनेक शेतकऱ्यांनी सांगितले की आम्हाला या रस्त्याच्या कामाचा विरोध नाही पण त्याच्या नावाखाली आमच्या पक्क्या बांधकामावर कारवाई करणे आणि नोटिसा देणे हा सरळ सरळ छळ आहे या ठिकाणी आमदार हिरामन खोसकर यांनी आक्रमक भूमिका घेत शेतकऱ्यांच्या भावनांना आवाज दिला त्यांनी स्पष्ट शब्द सांगितले की पद गेलं तरी चालेल पण एकाही शेतकऱ्याचे भूसंपादन होऊ देणार नाही कोणाचंही घर दुकान किंवा व्यवसाय तोडू देणार नाही हे माझं शेतकऱ्यांना वचन आहे खोसकर यांनी पुढे म्हटलं आहे की या नोटिसांच्या मागे प्रशासनाची भूमिका संशयास्पद आहे मी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदा पवार यांची तातडीनं भेट घेऊन या प्रकरणाची सविस्तर माहिती देणार आहे आणि लवकरात लवकर या नोटिसांना स्थगिती मिळवून शेतकऱ्यांना न्याय देणार आहे या बैठकीदरम्यान विविध गावातील शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा मांडल्या त्यामुळे शेतकरीच नव्हे तर व्यापारी वर्ग चिंतेत आहे बैठकीच्या शेवटी सर्व उपस्थितांनी एकमुखाने ठराव मंजूर केला जर प्रशासनाने तातडीने या नोटीसा मागे घेतल्या नाही तर लवकरच या परिसरातील सर्व शेतकरी व्यावसायिक आणि नागरिक मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडतील या बैठकीने त्र्यंबकेश्वर रोड परिसरातील आंदोलनाला नवा वेग मिळालेला असून आगामी दिवसात या प्रश्नावर मोठे जनआंदोलन होण्याची चिन्हे स्पष्टपणे दिसत आहे काय या ठिकाणी ठिकाणी बघायला नाही परिस्थिती अशी आहे की त्रिमक आणि इगतपुरी हे सगळ्या जमिनी संपत्ती झाल्यानंतर काही शेतकऱ्यांनी त्यावेळेस त्यांना काही पैसे मिळाले त्याच्यातून दोन दोन चार चार गुंठे कुठेतरी आम्हाला व्यवसाय करावा म्हणून या ठिकाणी रोड लगेच जागा घेतलेल्या आहेत ठिकाणी बियाच्या धरणामध्ये असतील अनेक धरणामध्ये जागा गेल्या दहा गुंटे पाच गुंटे जागा घेतल्या आता त्यांचा छोट छोटं व्यवसाय सुरू केला आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून मागच्या सुद्धा एक वर्षापूर्वी असाच रस्त्याचं कृती त्या ठिकाणी वेळ आला आम्ही आधी काही घर घर गेलो कैलभाऊ असे नाना असेल आम्ही सगळे सगळे घरी गेलो पण त्यांनी काय थांबवलं नाही माझे शेण साहेब शेण साहेबांचे खरोखर आभार मानले पाहिजे मा, मा, मुख्यमंत्री शिंदे साहेब त्यांनी थांबवलं आज परिस्थिती बघितली दोन तीन दिवस जवळजवळ फोन याच्या परंतु एवढा सिरियस मी म्हटलं होतं पण आज परिस्थिती आली प्रत्येकाच्या तोंडाच्या चेहऱ्या करत बघितलं तर अतिशय वाईट की ही परिस्थिती आज ही वेळ आलेली आणि ह्या वेळेमध्ये अधिकारी काहीच करणार नाही अधिकारी म्हणजे वेळ मारून येत आहे उद्या अधिकारी सुरू केले त्यांनी जाणार याच पाडतो याच नाही पाडणार याच पाडतो परंतु ते, ते एकदा सुरू केलं ते थांबणार नाही याच्यासाठी शिंदे साहेब अजितदादा आणि फडणवीस साहेब या तिघाईला थांबून ताबडतोब हे थांबवलं पाहिजे यासाठी आम्ही उद्याचे उद्या प्रयत्न करणार आहे कारण काय तिरंबक तालुका इगतपुरी तालुका नाशिक तालुका ऐंशी टक्के संपादि झाले आणि विस्ट टक्के जागा राहिलेली जागा एमआयटी मध्ये गेली त्यांनी दोन गुंठे जागा रोडवर घातले मुलाबाला व्यवसाय चालू म्हणून आणि आज हे सगळं उद्वस्त केलं अकरा रस्ते मी सीएम साहेबाला नागपूरला सुद्धा जाऊन दिलेले तर अकरा रस्ते तुम्ही सगळे जॉईंट करा एकाच रस्त्याने गर्दी आल्या पाहिजे अकरा रस्त्याने गर्दी येईल आणि त्या ठिकाणी सगळी गर्दी वेगवेगळी उभी बसून जाईल यासाठी निवेदन दिलेलं आहे परंतु खरोखर एकदम अतिशय अन्याय अन्यायकारक आहे त्यांनी आहे त्या रस्त्यामध्ये डेव्हलप करावा बाकीचे रस्ते तो गिरणार रस्ता आहे पेट माझा सुरुवातून येणार रस्ता आहे तो तिकून यावा इथून समृद्धी घोटून येणार आहे सगळे रस्ते मोठे केले तर काही नाही शेस्ता सोडल्यानंतर दिवसातून दोनशे गाड्या खुद्या जाती त्र्यंबकेश्वर यात्रा करू येता पाच मिनिटं दर्शन करता निघून जातात त्र्यंबकेश्वर का एवढी मोठी शिटी नाही किती एवढी मोठी रस्ता पाहिजे परंतु या ठिकाणी शासनाकून या नाशिक तालुक्यातल्या त्र्यंबक तालुक्यातल्या इगतपुरी तालुक्यातल्या शेतकऱ्यावर अतिशय अन्याय होतो तो अन्याय दूर करण्यासाठी आम्हाला लढा मानण्याची विनंत्या करतो आणि उद्या कोणत्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची भावना लक्षात घेऊन हे थांबवण्याची मी उद्या मांडताय म्हणजे जे काही रस्ते जागा आहे त्यांची मग रस्त्यापासून पन्नास मीटर या बाजून सेंटर पासून ते आज आहेच ताब्यामध्ये नंतरची जागा त्यांनी अनबरत तुम्ही एका बाजूना निर्णय करताय ज्यांचं अतिक्रमण असं ते कायम करावं दिलेला का ज्या एकोणीसशे धारक असतील त्यांचा कायम स्वरूपी करण्यासाठी त्यांना शेतनदी हे दिलेलं आहे आणि एका तुम्ही त्यांना उठावताय त्यांच्यावर अन्याय करताय हे थांबवलं पाहिजे उद्या आम्ही शंभर टक्के जे आहे डेव्हलप करू त्याच्यात वाढ वाढ करून एवढीच माझी विनंती म्हणजे अधिकाऱ्यावर दोष ने अधिकाऱ्याला शासनाने आधी दिलेला आहे शासनाचे तिन्ही लोक म्हणजे येते अजितदादा शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब या ठिकाणी थांबवलं आणि मला खात्री आहे शंभर टक्के थांबवते ही मला खात्री अन्याय खोबर राहिले ना मग फार मुंडे कापूर माझं म्हणणं कुंभ नाही तुम्ही बाकीचे रस्ते आहे ना अकरा रस्ते आहे ना तुम्ही अकरा रस्ते मोठे करा ना तुम्ही एकाच रस्त्यावर काय नाशिक त्रिबक नाशिक तिरमक तुम्ही अकरा त्रिंबकेश्वरला त्यांना मी गेडम दोनदा निवेदन दिलेले अकराचे अकरा रस्ते दिवस अकरा रस्ते मोठे करा तुमची सगळी ट्रॅफिक विभाजून जाणार आहे तुम्ही फक्त नाशिक त्र्यंबकेश्वर करता तुम्ही गोटीला गोटीन तिरंबकेशोवर आहे वारीवर वारी आता तो वाढवून बांधा तो जातो तिथून जोर करून येतो खोडळ्याकडून येतो इथून हरसूळ पेटवरून येतो कर्जळीकडून येतो गिरणाऱ्याकडून अकरा रस्ते छोटे छोटे मोठे जर अकरा रस्ते मोठे केले तर अकरा काही येते सगळ्या जाईल वाटून जाईल उद्या मी तेच निवेदन परत त्यांना कुंभमेळा वेळा दोन हजार सत्तावीसच्या दरम्यान नाशिक त्र्यंबक रस्त्यात ओ घातलेल्या हा जो काही विकासाचा जो काही काल पारापासून गेल्या तीन दिवसापासून म्हणजे आठ दिवसापासून जे काही अचानक आम्हाला ज्या नोटीस आल्या एन एम आर डीच्या एन एम आर डीच्या नोटिसाच्या आधी आम्हाला पीडब्ल्यूडीची एक नोटीस आली आणि एक डेडलाईन दिली की साधारणतः रस्त्यापासून पंधरा मीटर म्हणजे जसं आता यांनी सांगितलं तीस मीटर रस्ता होणार आहे या दृष्टिकोनातून तुम्ही जागा सील बाजूला करा तर आमच्या संपूर्ण शेतकऱ्यांनी पंपळगावपासून तर आधी त्र्यंबक पर्यंत तो रस्ता ऑलरेडी मोकळा केलेला आहे परंतु काही चार पाच दिवसाने परत एकदा एन ने या जवळजवळ पन्नास पन्नास मीटरच्या डोस देऊन जवळजवळ शंभर टक्के पिंपळगाव पासून म्हणजे महामार्गच्या हद्दीपासून याच्यापासून शंभर टक्के लोकांना नोटिसा दिल्या आणि त्यांनी सांगितलं फक्त सात दिवसाची अतिशय छोटी नोटीस देऊन सात दिवसामध्ये तुमचं हे अतिक्रमण खाली करा असं जेव्हा दिवस सांगितलं त्यावेळेस संपूर्ण शेतकरी वर्ग हवाल दिले जाणार खऱ्या अर्थानं या ठिकाणी सगळे शेतकरी आहेत इथं कुठेही व्यापारी नाही तुम्हाला माहिती आहे शेतकऱ्यांची काय परिस्थिती परंतु शेतकऱ्यांनी काय केलं काही शेतकरी व्यवसाय आणि एक छोटासा काहीतरी व्यवसाय करायचा म्हणून एक छोटं मोठं हॉटेल असेल काही धंदा त्यांनी टाकलेला आहेत असं आणि एक उपजीविकेचं साधन आहे एक काही औषधं साधन आहे असं करत असताना शासनानं ताबडतोबी दाई गर्दीने जे नोटिसा पाठवलं त्याच्यामुळं संपूर्ण शेतकरी या ठिकाणी गेल्या पाच दिवसापासून संपूर्ण शेतकरी घाबरलेले आहेत आम्ही जवळजवळ आता एन एमआरडीच्या अधिकाऱ्यांना बी नोट हे दिले निवेदन दिले सर्वांना सांगितले दोन बैठका घेतल्या त्या आमदारांबरोबर आम्ही सांगितलं आणि मला फक्त एकच सांगायचं आहे की जो शासन निर्णय जो महापालिकेमध्ये जो पंचेचाळीस डीपीचा जो रस्ता आहे तर मग महापालिका आणि त्र्यंबकेश्वर काय फार दूर नाही जो रस्ता महापालिकेला जो आहे पंचेचाळीस मीटर दोन्ही मीटर म्हणजे दीडशे फूट तो करायला आमचा कुठल्याही शेतकऱ्याचा विरोध नाहीये तो तिथपर्यंत करा परंतु तुम्ही तु महापालिकेमध्ये माणसं राहता आणि महापालिकेच्या पण कोण राहतं फक्त महापालिका पिंपळगाव पासून आम्हाला का बरं एवढं शंभर मीटर आमचा रस्ता म्हणजे तीनशे फूट रस्ता करायचा समृद्धी महामार्गायचा असतं तो काही चालणार नाही हा विकास झाला पाहिजे विकासाला आमचा अर्थ नाही पण माणसं मारून जर विकास करत असा तर काय उपयोगी सगळे हिंदूच राहणार आहेत ना आणि आज थोडी सिंहस्त होते लाख कित्येक वर्षापासून सिंहस्त होते आणि हे सिंहस्त चालले सिंहस्थ होते नाही असं काही नाही आणि याही वर्षी बारा वर्षात नाही सिंहस्त होते त्र्यंबकेश्वरला एकच पर्वणी असती शिवभक्त येतात राम भक्त तर येतही ते नाही तेवढं करून आमचे लोक सहकार्य करतात असा श्रीहस्त कुंभ चांगलं करण्यासाठी संपूर्ण लोक पुढे येतात परंतु माणसं मारून जर अशा प्रकारे विकास करत असाल तो मान्य नाहीये आम्ही या ठिकाणी सर्व शेतकरी वर्ग आज आम्ही निर्णय हजार लोक लोक त्यांच्या मागे आज पंचवीस हजार कुटुंब आहेत कदाचित जर तुम्ही एवढं करून जर हा विकास करत असाल तर आम्ही संपूर्ण कुटुंबासह आत्मदान करतो आणि तुम्ही करा मग सगळे सिंहस्त करा बाबा जाणा तुम्ही तुम्हाला माणसांची गरज आहे तुम्हाला स्रहायची गरज का ह्या म्हणजे सांगा बाबा म्हणजे सांगा मला कसं सा। सिंह करणार आहे का तुम्ही शेवटी माणसंही महत्वाची ना ते सिंहस्त पाहण्यासाठी म्हणून आम्हाला या ठिकाणी विनंती करायची शासनाला की तुम्ही जो नियम कार्पोरेशन मध्ये असेल तो नियम लावा जेणेकरून हे उपजीविकेचं साधन आहे शेतकरी अडचणीत आहे शेतकऱ्याची परिस्थिती काय हे संपूर्ण भारताला माहिती आहे आणि मग हे करत असताना सुद्धा या विकासाच्या नावानं शिताच्या मानानं शेतकऱ्यांवर अन्याय करू नका हीच या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी तुम्हाला विनंती करायची अतिशय शॉर्ट टर्म नोटीस दिलेली ती नोटीस त्यांनी रद्द करून हा जो काही एकदम धोरणात्मक निर्णय घेऊन शासनाने आमच्या संपूर्ण या शेतकरी वर्गाला न्याय द्यावा एवढी ठिकाणी पाठवण्यात आल्या आहेत हा शेतकऱ्यावर एक प्रकारचा अन्याय होतो काय झालं नोटीस ज्या आता आल्या ह्या एक वर्षापूर्वी पण आल्या एक वर्षापूर्वी ठराविक लोकांना आलं त्याच्यामध्ये हॉटेल्स जे सर्व शेतकऱ्यांच्या मुळे यांनी छोटे छोटे व्यवसाय चालू केले होते आणि ते व्यवसाय चालू असताना कुणीतरी प्रशासनाला चुकीचं गायडिंग केलं आणि त्या चुकीच्या गायडिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी आमच्या हॉटेल्स व्यावसायिक जे होते त्यांना त्या नोटीस आल्या आणि तात्काळ त्यांचे ते बांधकाम पाडण्याचे आदेश त्यावेळेचे जे आयुक्त होते खडके साहेब त्यांनी तो, तो पाडायचे निर्णय घेतले परंतु त्याच्या मागचं कारण आता आम्हाला समजतय का हॉटेल हा फक्त एक देखावा होता आणि त्याच्या मागचं खरं काळ जो काम होतं ते आता आमच्या सगळ्यांच्या शेतकऱ्यांच्या सर्वांच्या लक्षात यायला लागलेले कारण हॉटेलवाल्यांचा जो काही विषय होता तो पुढे करायचा आणि हॉटेल पाडून घ्यायचे आणि नंतर येणाऱ्या काळामध्ये समजा कुंभ आता कुंभमेळा आलाय कुंभमेळ्याच्या नावाखाली या लोकांचं काहीतरी हे काळ बेर आहे हे आता असं वाटायला लागलंय आम्हाला त्याच्या मागचं कारण असं आहे तुम्हाला रस्ता किती लागतोय पंधरा फुटाचा आम्ही पीडब्ल्यूडीच्या लोकांशी बोललो अधिकाऱ्यांशी बोललो त्यांना आम्ही विचारलं त्यांनी सांगितलं त्यांनी विचारल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं आम्हाला आम्हाला रस्ता लागतोय पंधरा फुटाचा आम्ही आमचे जे काही व्यवसाय असतील आमच्या पोरांचे व्यवसाय असतील आम्ही ते वीस फूट जागा द्यायला तयार आहे जे काही तुम्हाला विकास करायचा आहे आणि विकासाला मुळात कोणी आडच येत नाही विकासाला विकास आडका यायच जर आपल्या भागाचा विकास होतोय तर त्या विकासाला कुणीही आड येणार नाही परंतु या विकासाच्या नावाखाली याच काहीतरी दुसरंच काळ आहे हे मी तुम्हाला खात्रीने चालू तर तक्रार कोणाकडे करायची आसमानी संपली आणि सुलतानी सुरू झाली गेली सहा महिने सतत पाऊस पडतोय सगळी पिकं गेलेली आहेत पिकं पेरता आलेली नाही जे केली ती सगळी सडून गेलेली आहेत शेतकऱ्यांनी करायचं काय शेतकऱ्यांनी जगायचं कसं काय आमच्या पिढ्याना पिढ्या मातीमध्ये राबल्या कुजून गेल्या त्यांना कपडे मिळाले नाही धड खायला मिळाले नाही त्यांना पाया चप्पल मिळाली नाही आज त्यांच्या मुलांना कुठेतरी दोन घास गेल्या दोन पाच वर्षापासून त्याच्या आधी काही नाही दोन रुपये कुठेतरी मिळू राहिले आहेत ते आता कुठेतरी सर चांगलं जीवन जगण्याचा प्रयत्न करतायत त्यांचा घास जर सरकार हिरवून घेणार असेल तर मग शेतकऱ्याच्या मुलांनी करायचं काय तुम्ही सांगा, सांगा, सा... सा... सांगा से... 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 शेत सांगता सरकार सांगता शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये शेतकऱ्यांनी जोडधंदे करावेत कोणते जोडधंदे करायचे शेतकऱ्यांनी हा व्यवसाय हा जर हायवेलाच हो होतो रस्त्यालाच होतो व्यवसाय कुठे करायचे जो जिकडे लोक सांडास करायला जातात तिकडे करणार करा व्यवसाय व्यवसाय कुठे करणार तुम्ही सांगा ना व्यवसायाला जागा कुठे करणार व्यवसाय तर हम रस्त्यालाच होईल ना व्यवसाय तिथेच व्हायला हवा तिथेच तुम्हाला जगता येईल शेतकऱ्याला जगता येईल शेतकऱ्यांनी काय करायचं शेतकऱ्याच्या बायका मुलांनी काय करायचं शासनाचे पाय पोलादेचे असतात आम्हाला माहिती आहे पण शासनाने ते पाय आता मखमली करावेत शेतकऱ्यांवर अन्याय करू नयेत कृपया आमची शासनाला विनंती आहे आमच्या रस्त्याला विरोध नाही तुम्ही पाच चार पदरी रस्ता आहे पाच पदरी करा सहा पदरी करा आमचा आमचा विरोध नाही आहे पण त्याच्या अतिरिक्त ज्या जागा आहेत ते सरकार काय घेते कशासाठी घेते सरकारला जे शेतकऱ्याचे पुत्र सगळे शेतकऱ्यांची मुलं आहे भूमिपुत्र आहेत त्यांना व्यवसाय करू द्या त्यांना व्यवसाय करू द्या तुम्हाला जेव्हा गरज पडेल काय पडेल तेव्हा शेतकरी तुम्हाला सहकार्य करायला तयार आहे म्हणून आमची विनंती शेतकऱ्यांना या नोटीसात तात्काळ मागे घ्यावा दिवाळी दोन दिवस पाच दिवसावर आलेली आहे तुम्ही दिवाळी आमची काळी करू राहिली आहेत दिवाळीच्या सणाला तुम्ही नोटिसा दिलेल्या आहेत मग ही कोणती झाली ही सुलतानशाही झाली ना शासनाची कृपया शासनाने असं करू नये आमची नम्र विनंती आमचा विकासाला विरोध नाही शासनाने विकास अवश्य करावा शेतकऱ्यांवर माध्यमातून घालला जातोय आम्ही याच्या या अगोदर वर्षापूर्वी एन एमआरडी जेव्हा आम्हाला नोटीस दिल्या त्या नोटीसाला आम्ही रितसर उत्तर दिलं आणि त्या उत्तराला त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचं परत आन्सर दिला नाही आणि त्याच्यावर कोणताही ठाम भूमिका घेतली नाही त्यानंतर आम्ही कोर्टामध्ये याचिका दाखल केली कोर्टाने सांगितलं तुम्ही एक सिंगल सिंगल याचिका दाखल करा पण आम्हाला त्याच वेळेत मुख्यमंत्री साहेबांनी मुख्यमंत्री मोदयांनी एन एम आयुक्तांना फोन करून सांगितलं की तुम्ही हा विषय थांबवा तर आम्ही तेव्हापासून थांबलेलो होतो पण आता नवीन एन एमआरडीने जेव्हा त्या नोटीस काढल्या आमचं एकच म्हणणं आहे तुम्ही जेव्हा ह्या नोटीस काढता ज्या वेळेस तुम्ही पाच पाच गुंटे दहा दहा गुंटेचे प्लॉट करता जो बाहेरचा माणूस येऊन जो प्लॉटिंग करतो त्या प्लॉटिंगवर पाच पाच दहा दहा गुंठे हायवेला जागा तयार करतो त्याच वेळेस तुम्ही ही अटका टाकत नाही पाच गुंठे दहा गुंठे घेऊ नका कारण जेव्हा पाच गुंठे किंवा दहा गुंठ्याचा विषय येतो तो पन्नास मीटरच्या आतमध्येच येतो एखादा शेतकरी एखाद्या खेडेगावातली जागा विकतो आणि त्याचा उदरनिर्वाह करण्यासाठी तो हायवेला जागा घेतो हायवेला जागा घेऊन तो दोन पैसे मिळावे म्हणून ती जागेवर काहीतरी चहाची टपरी टाकतो छोटा मोठा व्यवसाय करतो आणि तो व्यवसाय तुम्ही आता आमचा पाडताय तुम्ही जेव्हा त्या जागेच्या माध्यमातून सरकार रेव्हेन्यू घेतं तुम्ही रेव्हेन्यू घेऊ नका तुम्ही लोकांना सांगा की ह्या रस्त्याला तुम्ही जागा घेऊ नका लोक जागा घेणार नाही पण तुम्ही अशा पद्धतीने लोकांना सगळ्या बाजूने मारताय शेतकऱ्यांना सगळ्या बाजूने मारताय हे कुठेतरी चुकीचं होतंय पन्नास मीटरची आत्ता सध्या गरज नाही आहे आम्ही स्थानिक भूमिपुत्र कुंभमेळ्याच्या टायमाला सर्व साधू म्हणताना भाविकांना जी काही मदत होईल जे काही आमच्याकडनं शक्य होईल आम्ही तेवढं करतो सहा महिने झाले पाऊस पडतोय सहा महिन्यापासून आमच्या त्र्यंबकेश्वरमध्ये दोनच डॅम आहेत दोनच डॅम आणि तेही पाणी आमच्याकडे राहत नाही एक वीज वीज विज़ पुरवठ्यासाठी भेजे डॅम जातो आणि एक फक्त अंजनेरी गावासाठी एक डॅम आहे तो अंजनेरी गावापुरतं पाणी वा, वापर होतो तर बाकीच्या गावांना पाणी नाही आमच्याकडे शेती होत नाही आमच्याकडे पूर्ण बारा महिन्यात एकच व्यवसाय होतो तोही बाप पीक त्याच्या पलीकडे आम्हाला उदरनिर्वाहासाठी काहीच नाही आणि त्या शेतीला पूरक जोडधंदा म्हणून कोणीतरी छोटा व्यवसाय हॉटेल टाकले छहाची टपरी टाकलीये स्वतःचं घर आहे मालकीमध्ये काही काहींना दोन दोन तीन तीन एकर जागा आहे पण त्या रस्त्याच्या पन्नास मीटरच्या आतमध्ये त्या लोकांनी काय करायचं दोन्ही बाजूला जागा आहेत पण त्या लोकांना व्यवसायासाठी चालणार नाही मग काय करणार याच्यासाठी आम्हाला सरकारने काहीतरी ठाम भूमिका घेऊन ही गोष्ट जे अतिक्रमण म्हणताय ते अतिक्रमण नसून आमची स्वमालकीची जागा आहे हे थांबावं अन्यथा नाही थांबवल्यास आम्ही सर्व शेतकरी या आंदोलनाला तीव्र तीव्रपणे विरोध करणार आहोत आणि तुम्ही पन्नास आणणार आम्ही शंभर लोक जमा होणार तुम्ही शंभर आणणार आम्ही दोन हजार लोक जमा होणार पण आम्ही कोणत्याही बांधकामाला धक्का लागू देणार नाही आमची बोलू का बोला, बोला। सिंहस्त कुंभमेळा दोन हजार सत्तावीसच्या पार्श्वभूमीवर नाशिक त्र्यंबक रोडवरती एन एम आर एने शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये नोटिसा पाठवलेल्या आहेत त्या अनुषंगाने आज आम्ही सर्व बाधित पाचशे एक पाचशे दोन शेतकरी छोटे मोठे व्यावसायिक या ठिकाणी जमलो होतो त्यामध्ये असं निदर्शनास आलं की ज्या वेळेस त्र्यंबक रोड तीस मीटर रुंदीचा त्र्यंबक रोड साठी जमिनी संपादित झाल्या तेव्हापासून आजपर्यंत तो तो रस्ता हा तीस मीटरचा झालेला नव्हता तो रस्ता या कुंभमेळ्यासाठी तीस मीटरचा बनवत असताना पंधरा पंधरा मी फूट दोन्ही बाजूने तो रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा वाढणार आहे परंतु ती सेंटर लाईन पासून सेंटर पासून पन्नास मीटरवर जी बिल्डिंग लाईन आहे त्या बिल्डिंग लाईनमध्ये जुन्या नियमांप्रमाणे जे काही बांधकाम असतील फार्म हाऊस असतील छोटे मोठे व्यवसाय असतील हे जे दुकानं आणि व्यावसायिक बाधित होत आहे त्या बाधित व्यावसायिकांनी या ठिकाणी अनेक नेत्यांना आमदार किरामन खोसकर असतील बी जे पीचे या ठिकाणी नेते, नेते आलेले होते सर्वच पक्षाचे नेते यांना विनंती केली आणि काही या आंदोलकांमध्ये म्हणजे बाधितांमधले जे काही प्रमुख नेते होते यांना विनंती केली की तुम्ही शासनाकडे या सेंटर लाईन मध्ये असलेल्या छोट्या मोठ्या बांधकामांना आत्ता पंचेचाळीस दिवसाच्या कुंभमेळ्याकरता त्यांच्यावर बुलडोजर फिरवू नका कारण याच्यामध्ये जवळपास दोन हजार कुटुंब त्या ठिकाणी बाधित होत आहेत आणि ते बाधित कुटुंब आत्ताच पूरग्रस्त पूरग्रस्त जे कुटुंब होते ते रस्त्यावर आले उद्ध्वस्त झाले त्याचप्रमाणे त्र्यंबक रोडवरची जवळपास दोन हजार कुटुंब हे डायरेक्ट रस्त्यावर येतील अनेक आत्महत्या होतील अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे त्यामुळे माझी याद्वारे शासनाला देखील विनंती राहील की तात्काळ पंधरा तारखेचं त्र्यंबक रोडच्या बिल्डिंग लाईनचा रस्त्याला विरोध नाही पंधरा पंधरा फूट रस्ता जो दोन्ही बाजूने वाढतो आहे त्याला कुठल्याही शेतकऱ्याची कुठल्याही बाधिताची त्या ठिकाणी अडचण येणार नाही परंतु बिल्डिंग लाईन मधले जे बांधकाम असतील तेही थोडे थोडे सरकवून आणि तुम्ही कुंभमेळा पार करून घ्यावा अन्यथा आमच्या आमदारांनी देखील सांगितलं की माझं पद गेलं तरी चालेल परंतु आम्ही सांगतो की या सगळ्यांच्या वतीने आम्ही पंधरा तारखेला तुमच्या जेसीबी बुलडोजरचा खाली झोपू दोन हजार नाही पाच हजार लोकांवरती गुन्हे दाखल झाले तरी चालतील अशी दडपशाही आम्ही सहन करणार नाही उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क साठी रामदासी त्र्यंबकेश्वर